नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हे तुरीचं उत्पन्न आहे आपलं. तुम्हाला एकरी किती उत्पन्न होतं आहे? मित्रांनो, मला एकरी 15 क्विंटलच्या आसपास एकरी उत्पन्न होतं आहे. मी या तुरीला आता तुम्ही पाहू शकता, ही तूर दिसते तुम्हाला, या तुरीला 90 दिवस होऊन गेले आहेत. आपण याला काय केलं आहे, 90 दिवस झाले आहेत, आपण याला 2 शेंडे खुडणी केली आहे आणि 2 खताचे डोस केले आहेत. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण आपली तूर आहे. आपण याला नियोजन कसं केलं आहे, ही 4 एकराचा प्लॉट आहे. पाहू शकता तुम्ही, 4 एकराचा प्लॉट आहे हा आणि 4 एकराच्या प्लॉटला आपण शेंडे खुडणी केली आहे. मित्रांनो, शेंडे खुडणी आता ही दुसरी वेळ शेंडे खुडणी करून आपले एक 15-20 दिवस होऊन गेले आहेत. पाहू शकता तुम्ही, एक शेंडे पाहू शकता तुम्ही, एकदा शेंडे पहा फक्त, शेंडे किती आहेत. तुम्ही म्हणता नाही असे शेंडे फुटलेच कसं काय. मित्रांनो, आपण याला शेंडे खुडणी केली आहे. दुसरी शेंडे खुडणी केल्यामुळं काय झालं आहे, आपण शेंड्याला फुटवा आला आहे, आपल्याला भरपूर फुटवा निघाला आहे. आता हे फांदीला पाहू शकता तुम्ही, आपण शेंडे खुडणी केल्यामुळे एकाच फांदीला आपल्या फुटवे भरपूर निघालेले आहेत. म्हणजे 10-10 12-12 फुटणे निघाले आहेत. एका झाडापूर्ण आपल्याला 50 ते 60 फुटवे निघणार आहेत. आणि त्याला 50-60 फुटव्याला आपल्याला प्रत्येक फांदीला आपल्याला 10 जरी शेंगा लागल्या तरी आपल्या शेंगाचं उत्पन्न 250च्या वर जाणार आहे आणि आपल्या उत्पन्नात वाढ होणार आहे. आणि आपण ह्याला खताचे डोस आणि हे कसं केलेलं आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ह्या मागं मी 2 व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केले आहेत, त्यामध्ये मी नाही का पहिली शेंडे खुडणी आणि दुसरी शेंडे खुडणी कधी केली आहे त्याचे व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तिथे जाऊन सगळ्यांनी पहा. हे पाहू शकता तुम्ही, आता असा रिझल्ट आला आहे आपल्याला दुसऱ्या वेळेस शेंडे खुडणी केल्याच्या नंतर. आता आपण एक 8 दिवसापूर्वी मित्रांनो, आपण 8 दिवसापूर्वी या तुरीला आपण 10-26 एकरी एक बॅग 10-26 आणि सल्फर पेरलेला आहे, 5 किलो सल्फर आणि एक बॅग 10-26 असं आपण याला डोस दिलेला आहे. आता यानंतर आपण याला खत पेरणार नाहीत, खताची गरज पण नाही सोयाबीनला, ते सॉरी आपल्या तुरीला खताची गरज पण नाही आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपली तूर आहे. तुम्ही तूर पाहू शकता, हे 6 फूट अंतर आहे तुरीतलं दोन्हीच्या मधलं. मी तुम्हाला एकदा दाखवतो खाली बसून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे झाडं आहेत तुरीचे. तुम्ही म्हणता नाही अशी असं लागवड कशी, ही आपली सरी पाडलेली आहे आणि सरीच्या पलीकडल्या साईडला बी झाडे आणि अलीकडल्या साईडला बी झाडे, अशा पद्धतीने आपण डबल ओळ लावली आहे तुरीची. आणि आपण 3.5 फूट सरी पाडली होती, मधली एक सरी आपण मोडून टाकलेली आहे आणि 6 फूट अंतर आपल्याला मध्ये मध्ये ह्या दोन्हीच्या मध्ये आपल्याला ह्या साईडला आणि ह्या साईडला आपल्याला 6 फूट अंतर सापडलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण लागवड केली आहे तुरीची. तूर एक नंबर आहे. सध्याच्या तूर 6 फुटाच्या आसपास आहे मित्रांनो ही.
6 फूट अंतर ठेवलेलं आहे आणि हाईटला पण 6 फूट गेलेली आहे. जर तुम्हाला जर तूरचं उत्पन्न जर घ्यायचं असेल तर तुरीला पहिले शेंडे खुडणी करणं महत्त्वाचं आहे. पहिले शूट मी 35 दिवसांनी शेंडे खुडणी केली होती. दुसरी शेंडे खुडणी मी एक 70 ते 75 दिवसांनी केलेली आहे. त्यानंतर आपण आता याला एक खताचा डोस दिला आहे. यानंतर आपण शेंडे खुडणी करणार नाही, एक स्प्रे देणार आहेत फक्त आता, आणि एक फुलं आल्यावर एक स्प्रे देणार आहेत. त्यानंतर आपण डायरेक्ट सध्याच्याला 3 स्प्रे करणार आहे. आता एक करणार आहेत, फुलं आल्यावर एक करणार आहेत आणि त्यानंतर आपण डायरेक्ट शेंगा भरण्याच्या वेळेस एक करणार आहेत. आता आपण काय केलं पाहिजे, ह्यात तुमची तुरीला जर शेंडी खुडणी केली नसेल, 70 80 90 दिवस झाले असतील तर तुम्ही 70 80 आसपास दिवस झाले असले तुम्ही एकही शेंडी खुडणी केली नसेल तर शेंडी खुडणी करून घ्या. तिथं तुम्हाला 5 क्विंटल उत्पन्न होत असेल तिथं तुम्हाला 100% 8 क्विंटलच्या 10 क्विंटलच्या आसपास उत्पन्न होईल. अशा पद्धतीने आपण. आणि तुमची सोयाबीनमध्ये जर तूर असेल, उडदामध्ये जर तूर असेल तर एकरी आपल्याला काय करायचं, एक 10-26 घ्यायचे आहे आणि त्याच्यासोबत एक 25 किलो युरिया आणि 5 किलो सल्फर असं घेऊन आपल्याला नाही का साईडनं पेरणी करायची आहे आपल्याला. आणि आपल्याला का बाकी काय नाही करायचं, त्याला स्प्रे द्यायचा असेल तर आपल्याला एक भारीतली भारी आळीनाशक घ्यायचं आहे आपल्याला. प्रोफेक्स घेतलं तरी जमन, प्रोफेक्स सुपर हे फुलं लागण्याच्या अगोदर तुम्ही घेऊ शकता. आणि फुलं जर लागल्याच्या नंतर आपल्याला एनिमॅक्टिन किंवा कोराजेन हे दोन्हीपैकी कोणचं बी घेऊ शकता. सध्याच्याला आपल्याला नाही का प्रोफेक्स घ्यायचा आहे. प्रोफेक्ससोबत आपल्याला एक 1261 घ्यायचा आहे आणि 1261 सोबत आपल्याला एक ह्युमिक घ्यायचा आहे. ह्युमिक ॲसिड किंवा ह्युमिक जेल जरी घेतलं तरी चालेल. आणि तुमची जर तूर जळतच असेल, पाणी पाऊस खूप आहे असेल आणि जळत असेल तर त्यासाठी आपल्याला नाही का त्यामध्ये ब्लू कॉपर घ्यायचा आहे, बुरशीनाशक ब्लू कॉपर, आणि त्यासोबत आपल्याला ॲमिनो ॲसिड घ्यायचं आहे आणि त्याची ड्रिंचिंग करायची आहे. त्यासोबत आपण 100 ग्रॅम युरिया टाकला तरी चालेल. अशी तूर आहे आपली 4 एकर, एक नंबर तूर आहे मित्रांनो. तुरीचं नियोजन केलं तर खूप तूर होईल, एकरी 10 क्विंटलच्या वरच तूर होणार आहे.